फेथ हॅरिसन ही इंग्लंडमधील फिटनेस कोच आहे. तिला वयाच्या 22व्या वर्षीच हृदयविकाराचा झटका आला. 6 जानेवारीला स्टॅफर्ड येथे हॉकी सामना खेळल्यानंतर तिला अस्वस्थ वाटू लागलं. तिथून तिचं घर एका तासाच्या अंतरावर होतं. फेथचा हात सुन्न पडला आणि छाती ताणली जाऊ लागली. त्यानंतर तिने घरी जायचं ठरवलं आणि त्यासाठी ती तिच्या कारमध्ये बसली. पण परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन तिला हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं. तिथे तिच्या चाचण्या केल्यानंतर एका रक्ताच्या गुठळीमुळे फेथच्या डाव्या धमनीमधील रक्तप्रवाह जवळपास 90% थांबल्याचं निष्पन्न झालं. त्यामुळे तिला हृदयविकाराचा तीव्र झटका आला होता. या प्रकारचा हृदयविकाराचा झटका अतिशय गंभीर आणि प्राणघातक स्वरूपाचा असतो. फेथला पेटंट फोरमेन ओव्हल असल्याचं चाचणीतून समोर आलं. या आजारात हृदयाच्या दोन महत्वाच्या कप्प्यांमध्ये एक छोटं छिद्र होतं. या छोट्या छिद्रामुळे एरवी फारसे गंभीर नसणारी रक्ताची गुठळी धमनीत पोचली होती आणि त्यामुळे फेथच्या रक्तप्रवाहात अडथळा निर्माण झाला होता. स्वतःच्या तंदुरुस्तीविषयी अत्यंत जागरूक असणाऱ्या आणि नियमित व्यायाम करणाऱ्या फेथला 7 तासांपासून हृदयविकाराचा झटका येत असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली. त्यांनी तातडीने फेथचं ऑपरेशन केलं आणि त्यात तिचं हृदय अतिशय कमकुवत झाल्याचं तिला कळलं. फिटनेस कोच असणाऱ्या फेथच्या हृदयाची कार्यक्षमताही खूपच कमी झाली होती.